हॅलो फ्रेंड्स, मी Alpita. सध्या नवरात्री सुरू आहे आणि मी मातृवात्सल्य विंदाने हा ग्रंथ वाचते आहे. आज मी तुम्हाला या ग्रंथाबद्दल माझा अनुभव, त्यातील काही सुंदर गोष्टी आणि देवतेचा पराक्रम कसा दिसतो हे सांगणार आहे. आतापर्यंत मी 20 अध्याय वाचले आहेत. एकूण 45 अध्याय आहेत आणि माझा उद्देश आहे की या 9 दिवसात मी हे सर्व पूर्ण करेन. वाचताना मला प्रत्येक अध्याय खूप प्रभावी वाटतो. ज्या क्षणी देवी असुरांवर आक्रमण करते त्याचे वर्णन इतकं स्पष्ट आहे की जणू ती घटना माझ्या डोळ्यांसमोर उभी राहते. या ग्रंथात देवीच्या पराक्रमाचं वर्णन इतकं जिवंत आहे की वाचताना जणू मी त्या कथेत सहभागी होते. प्रत्येक अध्यायातून मला भक्ती, श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. म्हणूनच मला वाटतं हा ग्रंथ फक्त वाचण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी आहे. काही वेळा मी वाचताना थोडंसं ध्यान करते, मन शांत होतं आणि देवतेच्या शक्तीचा अनुभव घेते. हा अनुभव खूप खास आहे आणि प्रत्येकाने अनुभवायला हवा असं मला वाटतं. माझ्या अनुभवातून सांगते, वाचताना जणू माझ्या डोक्यात आणि मनात त्या कथा उभ्या राहतात. देवीची कृपा, तिचा पराक्रम, भक्तांसाठी केलेली रक्षा, सगळं इतकं सुंदर आहे की वाचताना मनाला शांती आणि ऊर्जा दोन्ही मिळतात. माझ्या दिवसाची सुरुवात मी हा ग्रंथ वाचून करते, त्यामुळे माझा दिवस खूप सकारात्मक आणि उत्साही जातो. हा ग्रंथ तुम्ही वाचलात का? तुम्हाला वाचताना कोणता अध्याय सर्वात जास्त भावला? मला कमेंट करून नक्की सांगा. मला तुमच्या कमेंट्स वाचायला खूप आवडेल.